जय मल्हार मकाने से, जंगल मी रेल्वे न मुंबईत येणार आहे जाला जाला जिथं जिथं येता येतं तिथे तिथे यायचं माझी रेल्वे फायनल आहे तुम्ही निघा गा घराच्या बाहेर मला जर कदाचित पोलिसांनी अटक केली अख्खा महाराष्ट्रातल्या धनगर पोलीस स्टेशन मध्ये गेला पाहिजे आम्ही महाराष्ट्रातले सगळे मल्हार मावळे आयल्या माईच्या लेखी लहान लेकरं टोटल रस्त्यावर या लगेच लगेच मजा लावली का धनगरांसोबत आमच्या पोलीस ऐकत नाही कोर्ट ऐकत नाही गंगा रस्त्यावर ही महाराष्ट्रातले माजळगाव बीडीतून पूर्ण ताफा निघणार आहे हा ताफा जाईल सगळे माजळगाव रस्त्यावर यायचं बीड परळ या रस्त्यावर यायचं मी ट्रेन मध्ये जातोय तुमच्या गाड्या मुंबई पर्यंत आल्या पाहिजे मी ट्रेन न पोहोचतो उठा लावा फोन दना